वारकऱ्याच्या आणि भक्ताची होत असते महाराज. आपण किती सुंदर आहे हो. आरसा बदलला म्हणून चेहरे बदलत नाहीत. काल परवा एक बातमी ऐकली मी, महिलांना एस टी फुकट आहे, बरोबर आहे ना? नाही, फुकट आहे, पण कधी पंच्याहत्तर लागतं का सत्तर लागतं? कॅमेरे आहेत बरं का आपल्यासमोर, पंच्याहत्तर लागतं ना? आता एका एस टीमध्ये दोन महिला चढल्या, प्रवास होता पुणे ते नाशिक. अलीकडे मी म्हटलं महिलांची गर्दी एस टीमध्ये वाढत जाते. चमत्कार असा आहे, फुकट आहे, फुकट आहे. तीर्थक्षेत्रामध्ये गर्दी वाढली. ज्या आजीबाईने कधीच आळंदीचं तोंड पाहिलं नाही त्या तोंड दाखवायला आल्या फुकट प्रवास झाल्यानंतर. अशा दोघी जणी त्या एस टीमध्ये बसमध्ये चढल्या आणि चढल्याच्या नंतर कंडक्टर म्हटले तिकीट, वजनात आधार कार्ड काढलं. कंडक्टरनी चेहऱ्यावर पाहिलं तर चेहरे तरुण होते, आधार कार्ड पाहिलं म्हातारं होतं, त्याच्यावर एम एच पंच्याहत्तर होतं. ह्या पुढं गेल्या तर भरलेली सगळी एस टी, जागा नाही बसायला, एकच सीट. यांची संगीत खुर्ची सुरू झाली. अर्ध्या खुर्चीमध्ये ही बसायला गेली तर ही ल इकडं लुंडकायची, खाली पडायची, कारण बसणारी एवढी मजबूत होती. चार पाच सुना माहेरी वाटा लावून हिने एकटीनेच दूध खाल्लं होतं. शासनाचं शीटसुद्धा तिला कमी पडायला लागलं. असं करता करता ती म्हटली माझं सीट आहे. संगीत खुर्ची सुरू झाली, माझं सीट आहे. दुसरी म्हटली माझं आहे. ती म्हटली नाही माझं आहे, मी अगोदर आले. ती म्हटली नाही मी अगोदर आले. दोघीचं भांडण, बोलाबोली बाचाबाची चालू होती. भांडण पुढच्या स्टेपला जाऊ लागलं. पुढची स्टेप कोणती असती महिला मंडळ? आ धराधरी, कुटाकुटी, टाकाटाकी, आणि ती स्टेप सुरू झाली. कंडक्टरच्या लक्षात आलं ही स्टेप जर इथं एस टीमध्ये झाली तर बाकीचे प्रवासीसुद्धा फटकवले जातील. कंडक्टरनी आयडिया केली, मावशी कोण अगोदर आलं? दोघी म्हटल्या मी आले, मी आले. आता एकीला जर बसवलं कंडक्टरनी, एकीला जर एका सीटावर बसवलं तर दुसरी याच्या गळ्यात पडेल, गळ्यात पडेल म्हणजे याच्या सीटवर बसेल. वेगळा अर्थ काढू नका. कंडक्टर आता काय करावं, युक्ती चढवली.
दोघींचे आधार कार्ड गोळा करून घेतले आणि कंडक्टरने सांगितले, बघा माझाही नाविलाज आहे, पण एक सांगतो मी तुम्हाला, तुमच्या दोघींपैकी जी म्हातारी असेल तिनेच खाली बसा. एस टीचं सीट नाशिकपर्यंत रिकामच होतं. तुमच्या लक्षात नाही आलं? हा वा. आधार कार्डवर जरी वय वाढलेलं होतं पण दोघींनाही वाटत नव्हतं आम्ही वयस्कर आहेत म्हणून. सीट रिकामच गेलं पण दोघी खाली बसले नाही, कारण दोघीला माहीत होतं आमचं वय झालेलं नाही, आम्ही सुंदर दिसतो. एक उपाधी जर आपल्याला एवढी त्रासदायक असेल, एक उपाधी जर एवढी त्रासदायक असेल तर आपण स्वतःभोवती कितीतरी उपाध्या लावून घेत असतो. काम करणं नाही, पण तो भगवंत स्वरूपाने, रूपाने, अव्यक्त रूपाने असणारा माझा भगवंत भक्तासाठी सगुण रूपाने प्रगट होतो. अभंगाचं तिसरं चरण.
आकारले
वा
अव्यक्त आकारले.
अव्यक्त ते आकारले, अव्यक्त ते आकारले,
अव्यक्त आकारले, अव्यक्त आकारले.
वा
आ अव्यक्त ते आकारले,
आकारले
अव्यक्त ते आकारले,
रूपाले गुणवंत, रूपाले गुणवंत,
रूपाले
गुणवंत रूपाले गुणवंत, राखे पायापासी
आ
भक्त राखे पा
ओ
रूपाले. क्या बात है.
रूपाले गुणवंत, रूपाले गुणवंत,
ए अव्यक्त ते आकारले रूपाले गुणवंत,
रूपाले गुणवंत, रूपाले गुणवंत,
अव्यक्त ते आकारले, रूपा आले गुणवंत. जसं की अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, आकार नसलेला भगवंत भक्तासाठी सगुण झाला. देव जर भक्तासाठी सगुण होत असेल, आपली सेवा करत असेल, तर आपलाही धर्म आहे, आपणही कशाची तरी सेवा केली पाहिजे, आपणही धर्माची सेवा केली पाहिजे, आपणही देशाची सेवा केली पाहिजे. धर्मासाठी बलिदान देणारे माझे संभाजी महाराज. देव देश पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देव देश पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. कधीतरी माझ्या शंभू राजांचं बलिदान आपल्या डोळ्यासमोर असावं. अब की चिंता मत कर, चेहरे का खोल बदल देंगे. अब की चिंता मत कर, चेहरे का खोल बदल देंगे, इतिहास की क्या हस्ती है, पूरा भूगोल बदल देंगे. मला वाटतंय भारत देशातील प्रत्येक तरुणाने तत्पर असायला पाहिजे. आपला काही सामान्य देशामध्ये जन्म झाला नाही. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है ओ भारत देश है मेरा.
मेरा. देशासाठी कधीतरी लढून पहा, या देशासाठी कधीतरी समाजासाठी जगून पहा. तो आनंद तुमच्या आयुष्यामध्ये जो जो सुख देणार, समाधान देणार आहे, तो आनंद मला वाटतं जगात कशानेच मिळत नाही. असंख्य जवान जसं भगवंत चक्र गदा हाताशी धरून दुर्जनाचा संहार करतो, त्याचप्रमाणे माझ्या भारत देशातील जवान अहोरात्र त्या सीमेवरती लढत असतात, याचा मला सार्थ अभिमान आहे. ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
वा. इतिहासाच्या पानामध्ये इतिहासाच्या पानामध्ये उगाच कुणाचं नाव कोरलं जात नाही. इतिहासाच्या पानामध्ये उगाच कुणाचं नाव कोरलं जात नाही. त्यासाठी घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. आजही शिवचरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, नाही या महाराष्ट्राच्या मातीला. जगून पहा तुम्ही देशासाठी, आनंद वाटतो. आमच्यासारखे जर कधी लढणारे समोर आले तर लोक म्हणतील तुमचं कसं होईल. अरे आमचं रक्षण देव करतो. तुकोबरायचं प्रमाण आहे, देव सखा जरी अवघे विश्वकृपा करी.
हा. देवच आपलासा करून घ्या, रक्षण करतो देव. नाही तर मग देव झाला मागे मोरा, नसते विघ्न. जो देवालाच मानत नाही, जो संतालाच मानत नाही, नसते विघ्न येते घरान बसा घरात. मग विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
जन्म करायचा आहे आपल्याला. कधीतरी देशाची सेवा आपण करत असताना फार समाधान देणारा तो आनंद देणारा तो क्षण असतो. म्हणून भगवंत संत भक्ताचं रक्षण करत असतात आणि भक्ताच्या मनोकामना देव पूर्ण करत असतो. अभंगाचं शेवटचं चरण.
हा तुका म्हणे पुरवी इच्छा,
फुलं वाटले तरी चालेल, विठोबा रुक्माई घेऊ, नंतर जन्म करू.
तुका म्हणे पुरवी इच्छा,
फुलं वाटा, फुलं फुलं फुलं
तुका
पुरवीच्या
ए तुका म्हणे पुरवी इच्छा, तुका म्हणे पुरवी इच्छा,
तुका पुरवीचा तुका
जया तैसा विठ्ठल
जया तैसा विठ्ठल, जया तैसा विठ्ठल, भक्ता राखे पायापाशी, भक्ता राखे पायापाशी,
पाय. वा
जैसा तैसा विठ्ठल जया तैसा
विठ्ठल,
भक्त राखे पाया पाशी, भक्त राखे
दुर्जनाशी संहारी,
वा वा, क्या बात है.
दुर्जनाशी संहारी,
वा
दुर्जनाशी आ दुर्जनाशी संहारी,
वा
नि र ग म प म ग म रे ग रे सा आ दुर्जनासी
क्या बात,
आ सा ध नि सा सा ध नि सा नि ध प म प म ग म ग रे सा नि रे सा नि रे ग म ध नि सा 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 नि रे ग म ध नि सा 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 नि रे ग म ध नि सा सा दुर्जनासी
वाह वाह, क्या बात है,
दुर्जनाशी सवारी सवारी दुर्जनाशी गरे गरे धने रे धने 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 ध प म प ग म ग ग म धनी ध ध ग म धनी ध ध ग म धनी ध ध दुर्जनाशी सनी ध धनी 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 ध प ध प म प म ग म ग रे ग रे ध रे ग रे ग रे ग म म ग म ध म म ध नि ध ध नि ध नि ध ध नि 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 ध सा रे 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 ग ग ग ग ग म म म म म म ग रे ग रे ध नि ध नि ध नि नि ध प म प ग म रे ग रे ग म ध नि ध ग म ध नि ध ग म ध नि ध.
वाह, जय हो, क्या बात है, जय हो,
दुर्जना
वाह,
दुर्जनासी संहार. धनि नि ध ध ध नि ग ग रे सा सा रे सा नि सा नि सा नि ध प म प नि नि ध प म प म ग म ग रे सा ग म ध नि ध ध ध ध ध ध सा ग म ध नि ध ध ध ध ग म ध नि ध ध ध ध ध ध ध ग म ध नि ध ध ध ध ध ध ध सा ग म ध नि ध ध ध ध ध ध ध ध नि नि ध ध ध ध ध ग ग रे ध ध रे सा नि ध नि सा नि ध प म प म ग म ग ग म ध नि ध ध ध ध सा ग म ध नि ध ध ध ध ध ध ध सा ग म ध नि ध ध ध ध ध ध ध ध.
पाया पासी पाया काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. वाटतं मला की त्या प्रसंगामध्ये आपण असो. नामदेव महाराजांचं कीर्तन ज्या वाळवंटामध्ये चालायचं, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, नामदेव कीर्तन करी पुढे उभे नाचे पांडुरंग, अशी अवस्था आहे आता माझी. फार गोड आवाज आहे, द्यावे तेवढे धन्यवाद सगळ्यांना. भगवंताचं आपण भजन करणार आहोत. मला वाटते सगळ्यांना फुलं दिले तर बरं होईल. एवढे फुलं हा घेणार आहे आपण भजन आता. सगळ्यांनी दोन्ही हात वरती घ्या. वा, मागचे बरेचसे जण जाऊन आलेत. आनंदाची गोष्ट अशी आहे की बघा, मंडपामध्ये बसलेल्या सगळ्यांनाच दोन्ही हात आहे. घ्या सर्वांनी दोन्ही हात वरती. घेतले का? कॅमेरे फिरवा त्यांच्याकडे. राहू द्या तासभर असेच आता. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हरी विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई. हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय
विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय
हरी जय जय
हरी जय जय हरी जय
हरी जय
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई. विठोबा.